हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंजाबी ड्रेसच्या बाहीचं कटिंग दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, आता आपण बघू पंजाबी ड्रेसच्या बाहीचे कटिंग. तर ह्या बाहीची उंची आहे पंधरा इंच आणि त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची. पंधरा अधिक दीड सोळा इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं. इकडनं पण आपण मोजून घेऊया. हे बघा, सोळा इंचाचं इकडे आणि इथे एक लाईन टाकून घेऊ. इथे एक लाईन टाकून घेऊ आणि ही ड्रेस ह्या बाईच्या ड्रेसचं माप आहे छातीचं चौतीस छत्तीस इंच. तर छत्तीसचा चौथा भाग आणि अधिक अर्धा इंच घ्यायचं आहे आपल्याला. तर छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच. पण मैत्रिणींनो, हा म्हणजे पाठीमागील गळा छोटा असल्यामुळे तर याचा आपण फक्त छत्तीसचा चौथा भागच घेणार आहोत. तर याची मुंडा उंची घ्यायची आहे साडेतीन इंच. म्हणजे आपण जिथून उंचीची खूण केली ना तिथं खाली साडेतीन इंचावर खूण करायची आहे आणि परत तिथून म्हणजे नऊच्या घडीपासून परत तिथून मध्ये एक सव्वा इंचावर एक खूण करायची आणि इथे आपण जिथे उंची मोजली होती तिथे दोन इंचावर एक खूण करून घ्यायची आणि ह्या लाईन जोडून घ्यायच्या. अशा प्रकारे ह्या लाईन जोडून घ्यायच्या आणि इथे याला आतून गोलाकार द्यायचा आणि इथे आतून गोलाकार आणि इकडे बाहेरून असा गोलाकार देऊन घेऊ. आता आपण बघू छातीचा इथं दंड घे, तर तो आहे साडे अकरा. साडे अकराचा अर्धा केला तर पावणे सहा आणि दीड इंच शिलाई मार्जिन. अशा प्रकारे हे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि आपण ही स्लीव्ह कटिंग करून घेऊ.
अशा प्रकारे आपल्या हा मागील मुंड्याचा भाग तयार झालेला आहे. आता आपण पुढील मुंड्याचा भाग तयार करू. तर त्याच्यासाठी ह्या टोकापासून तर हा हे दोन पदर, बाहीचे दोन पदर मागे आणायचे दीड इंचापर्यंत, बरोबर. हे बघा, असे दीड इंचापर्यंत मागे आणायचे, मग आपल्याला मुंड्याचा आकार मिळून जातो. तर हे व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आणि परत असं इथे ठेवून इथं एकदम मध्ये इथे नॉच मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं हे बाईचं कटिंग कंप्लीट झालेलं आहे. या बाईमध्ये जास्त वाढवायची पण गरज नाही, कारण पाठीमागील गळा छोटा असल्यामुळे ही बाई एकदम परफेक्ट बसते. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.